देवळाली मतदारसंघातील महायुतीच्या अधिकृत उमेदवार सरोज बाबूलाल आयरे यांचा मतदारसंघात धडाकेबाज प्रचार दौरा सुरू असून मतदारसंघातील प्रत्येक गावात महायुतीच्या उमेदवार सरोज आयरे यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी ग्रामस्थांनी उमेदवार सरोज आयरे यांचे औक्षण करून तुम्हीच विजयी व्हाल असे आशीर्वाद दिले.
ताईंनी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये एक डेव्हलपमेंट या मतदारसंघामध्ये केलेले का आपण याच्यापूर्वी साधारण तीस पस्तीस वर्ष बघितलं तर या मतदारसंघात कुठले रस्ते नाही, म्हणजे सभागृह सोडले तर कुठलंही काम तीस पस्तीस वर्षामध्ये झालं नाही. म्हणून आपण एकत्रितपणे या ताईंनी या नाशिक तालुक्यातील पार इकडं गिरणारा गटातले शेवटचे पाडे असतील पाड्यापर्यंत रस्त्याचे दळणवळणाची सगळी व्यवस्था ही चांगल्या पद्धतीने शासनाच्या माध्यमातून ह्या तालुक्यामध्ये राबवलेली आहे. म्हणून येणारी वीस तारीख सुद्धा तुमच्या आमच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची की आपण गिरणारा गटामध्ये किती जास्तीत जास्त लीड आपण यांना देऊ शकू या दृष्टीने प्रत्येकाने प्रयत्न केला पाहिजे. की मागच्या वेळेस जर सहा हजार असेल, आठ हजार असेल तर यावेळेस दहा हजाराचा लीड, कमीत कमी दहा हजारापेक्षा जास्त लीड कसं देऊ शकू असं प्रत्येक सहकार्याने, प्रत्येक सामान्य नागरिकांनी, प्रत्येक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वीस तारखेला मतदान हे जास्तीत जास्त कसं घराघरातून आपल्याला आणता येईल, जास्तीत जास्त टक्केवारी कशी वाढवता येईल की या मतदारसंघामध्ये आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये अतिशय मोठ्या प्रकारे पुढे राहणार आहे आणि म्हणून आपण जास्तीत जास्त मतदान या ठिकाणी घेऊन येऊ. त्यात लाडक्या बहिणींना जास्तीत जास्त मतदान कसं होईल या दृष्टीने आपण त्या ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे का महिला जास्तीत जास्त मताला पर्सेंटेज कसे वाढवता येतील या दृष्टीने आपण त्या ठिकाणी सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. आणि म्हणून गिरणाऱ्या गावात सुद्धा अतिशय मोठं मतदान आहे. गिरणारा गिरणाऱ्यांनी सुद्धा यावेळेस पूर्णपणे शंभर टक्के पाठीशी राहावं.
उपस्थित सर्व सन्मान्य व्यासपीठ, आज आनंद वाटला की गिरणाऱ्यामध्ये सर्व तरुण मित्रमंडळ अतिशय उत्साह आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर येत्या तीस तेवीस तारखेचा जो विजय होणार आहे त्याचा मला प्रत्येक इथं गिरणाऱ्यामध्ये याचा प्रथमतः आनंद वाटला, म्हणून सर्व गिरणाकरांचे प्रथमतः अभिनंदन व आभार. वेळ कमी आहे, ताईंच्या कामाबद्दल बोलायला लागलं तर तेवीस तारीख आहे, मला वाटतं येणारे पाच वर्ष जर ताईंचे आहेत ते सुद्धा संपून जातील, इतकी भरीव काम आहे, भरीव काम आहे आपल्या पूर्ण तालुक्यात आणि देवळाली मतदारसंघात ताईंनी केली. तसेच मी तालुका अध्यक्ष किसान मोर्चा भारतीय जनता पार्टीच्या वतीने सर्व गिरनारकरांना तसेच पंचक्रोशी सर्व गावांना आश्वस्त करू इच्छितो की भारतीय जनता पार्टी सर्व ताकदीनिशी सरोजताईंच्या मागे महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून आम्ही सर्व ताईंच्या पाठीशी आहोत हे जाहीर करतो. धन्यवाद. जय श्रीराम.
महायुतीच्या अधिकृत उमेदवार सरोज अहिरे यांचा प्रचार दौरा मातोरी, दरी, मुंगसरे, यशवंतनगर, दुगाव, मनोली, वाडगाव, नाईकवाडी, लाडची, पारधीपाडा, साडगाव, नागलवाडी, गिरणारे आदी भागात झंझावाती प्रचार दौऱ्याचे आयोजन केले असून या प्रचार दौऱ्यात ठिकठिकाणी मतदारांनी उमेदवार सरोज अहिरे यांना भरभरून आशीर्वाद दिले.
हा फरक आहे. हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. इथे सर्वसामान्यांच्या साठी आमची दारं सदैव खुली आहे. मग ती बोलण्यासाठी, आपलं मत मांडण्यासाठी, आपल्याला लाभ देण्यासाठी आणि सगळ्याच गोष्टींसाठी. त्याच्यामुळे हेच ऋणानुबंध आपल्याला पुढेही जपायचे आहेत आणि ते ऋणानुबंध मतांच्या रूपाने अजून घट्ट होतील. कारण मलाही हे एक अजून एक हक्काची पंचवार्षिक आपल्या सर्वांची सेवा करण्यासाठी, उरलेली कामं करण्यासाठी पाहिजे आहे. आपल्याला इथे टोमॅटो मार्केट खूप मोठं आहे. इथे आपल्याला बायो प्रोडक्टसाठी काही प्रयत्न करता आले का, हे माझा गिरणाऱ्यासाठी विजन आहे आणि त्याच्यासाठी तुमच्या सर्वांची साथ मला पाहिजे आहे. तर भविष्यामध्ये आपण या सर्व ज्येष्ठांचं मार्गदर्शन घेऊ, कारण आपल्याकडे आपले नाशिक जिल्ह्याचे सहकार महर्षी आहेत, यांचं आपण मार्गदर्शन घेऊ आणि तरुण पिढीला सोबत घेऊन नक्कीच इथे एक चांगलं प्रोजेक्ट काही आणता येतोय का या माध्यमातून सुरुवातीपासून प्रयत्न करणार हा शब्द आपल्याला देते. गिरणारे गावाने परिसराचा या गटाचा विकास करण्यासाठी आपण शब्द सर्वजणांनी येत्या वीस तारखेला अनुक्रमांक आहे दोन, निशाणी आहे काय काय घड्याळ या निशाणीवर आपण सर्वांनी पुन्हा एकदा मतांचा वर्षाव करून आपल्या या बहिणीला, आपल्या या लेकीला पुन्हा एकदा आपल्या पदरात घ्यावं, आशीर्वाद द्यावं, एवढीच नम्रतेची विनंती करते, थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
महायुतीच्या अधिकृत उमेदवार सरोज अहिरे यांनी मतदारसंघात प्रचार दौऱ्यात आघाडी घेतली असून मतदारसंघातील अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ स्वयंस्फूर्तीने त्यांच्या प्रचारात सहभागी झालेले दिसून आले. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी जितेंद्र नरवडे, नाशिक रोड.